बाळ pipani वाजवत.
बाळ pipani वाजवतोय.
खायचं गोड आहे.
हा भारी लागतं ते खायला.
आजची.
जांभोड्यातलं हे शनिवारचा बाजार. हा पाय भासतायत पण.
का बघ बाबा महादेवान तू आई भगवती.
आणि हे समोर दिसतंय ते हे
लडबडायला लागल्या बरोबर मी बघितलं जाळी जाळी घातल्या.
ती गाडी अरे बाबा.
आणि बघा आपल्या माहेर येऊन बघा ते कार्य काय मितीच राहते. आम्ही निघालो आहोत ते भगवतीच्या देवळात. भगवतीचं काय का भगवतीची ओटी भरायला ना, भगवतीची ओटी भरायला. आणि अक्षताच्या माहेरची देवी bhagvati devi अक्षता पण आहे, पुढे चालली आहे पटापट.
ए मम्मी हाय कर.
दुपारचे बारा वाजलेत आणि बारा वाजता दुपारचे निघालो आम्ही. आणि पावणे एक वाजला ना.
पावणे एक वाजलाय, पावणे एक.
आर्या पण आहे, अथर्व पण आहे आणि अजून दोघं जण गेलेत पुढे आणि दोघं जण मागून येणार आहेत.
बटवारा केला.
चला फटाफट पाय उचलूया, कारण पंधरा वीस मिनिटं लागतील आपल्याला चालत जायला तिकडे.
इकडून इकडून
आणि आर्या आम्हाला इथले नवीन नवीन शॉर्टकट दाखवते, जशी का आर्या काय मितीच राहते. हा आर्या, ही आहे नदी.
बाबा बोलले विसर्जनाचं
चला हे बघा मस्त असा शॉर्टकट रस्ता आहे. हा पायवाट, पायवाटीने आम्ही सगळे निघालो आहोत. हे बघा काय तांदूळ आहेत, तांदूळ आहेत, गहू आहेत. हा हा नाही बघा आपल्या माहेर येऊन बघा. ओ मागचा ब्रेक.
ही डायरेक्ट उलटे पालटे होतो. ती कशी
आणि गाडी चालवायची प्रॅक्टिस. प्रॅक्टिस काय येते तिला.
पप्पा गाडी आहे, बाबा गाडी आली. ओ शिकाव
ओ नवीन शिकाऊ आहे, साईडने जा.
लांबून जा, लांबून जा.
मस्त असा नजारा.
आम्ही दोन तीन राऊंड मारले, पाच राऊंड मारले.
काय बोलते आज किती राऊंड मारले आराध्या?
मग तुमच्याकडेच येणार होता आम्ही.
हा आणि आराध्या अशी मस्तपैकी रेडी होऊन आले आहे देवळात जायला. सकाळी सकाळी पिंक पिंक झाले, पिंक. आर्या पण पिंक, आराध्या पण पिंक, मम्मी पण पिंक. आणि इकडे बघा डोंगराच्या पायथ्याला सगळी एकसारखीच दिसणारी घरं, उतरत्या छपराची सगळी सेम दिसते ते बघा. मस्त अशी नारळाची झाडं आहेत घरांच्या बाजूने. आणि बघा कणकवली घोडगे गाडी, लाल परी नाही पांढरी परी आहे ही. आणि इथे आलं आपलं भगवतीचं मंदिर.
चावी दे, चावी दे.
आणि घेते का नारळ?
त्याला चावी.
हा चावी बा तूच गेले आई ती लडबडता.
आता ती गाडी कुठे घातल्या जाळी ती चालती गेली आता.
काय झालं, घाबरला?
सर लडबडायला लागल्या बरोबर मी बघितलं जाळी जाळी घातल्या.
ती गाडी अरे हे केली तरी थांबत नाही. मग तुला तेच तर मी बोलली. अहो गाडी ते गाडी ते थांब.
ब्रेक नाही.
हा.
आणि बघा, हे आपली पुरी गँग पण मागून आली आहे.
पाच नारळाचं तोरण हवं आणि एक नारळ.
आता आम्ही नारळ घेतोय आणि पाच नारळांचं तोरण बनवायचं आहे,
ते ते बनवा ना.
तर ते द्यायचं. आणि हे समोर दिसतंय ते हे श्रीदेवी भगवतीचं मंदिर. किती प्रशस्त असं मंदिर आहे.
ते ओटी भरान वर साडी ठेवा, ओटी भरा पोशान ता नारळ तांदूळ
नारळ भरा, पोशाख तांदूळ भरा, दोन्ही ठेवा.
तोय तो
कुंकू लावले.
अथर्व, त्यांना हाक मार आतमध्ये. बोलो मैत्री पप्पांना.
साडी वर ठेवा.
तांदूळ टाका, तांदूळ पैसे टाका.
हा सर बाबर ना
बोलवा त्यांना.
हो.
बोललेली होती.
हा म्हणजे मी अशीच घराकडेच बोललेलं आहे.
हा
बोललेली होती ना.
हा हा.
हा सांगा बघ बाबा महादेवान तू आई भगवती बाको पूर्वज बारपास त्यांची कामदेवता बारा पाच घरको देऊन हे बाबर.
बाबा भगवती सांगितलं बाबा बाबा आणि बाकीचे बोलले तुझ्याकडे ओटी बोललेले सगळे काय काय काय
आणि त्यांनी आपल्या कामाकाजासाठी नवस आपले बोललेले ओटी आणि साडी त्याप्रमाणे भरली साडी ठेवली आहे, पाहून करून घे.
ओटी बोललेली होती भरलेली मान्य करून घे, सर्व कर, काय क्लेश असेल दूर करून त्यांच्या घरच्या दृष्टी गावचे काय जरी काय असेल त्यांची करून बरं कर
पुढे त्यांची काजा कामं असतात ते सगळी पूर्ण करून रखवालेक सहाय्य होऊन आपली त्यांची इच्छा मनोरथ पूर्ण कर बरा.
होय महाराजा, असं म्हणतात ना.
आणि हे बघा हे तोरण पाच नारळ.
होय
जरा थांबा, अगोदर हे
सावकार.
ये
आणि कोण आहे
हे बघा अशोक एक हे पण सगळे आपल्या मैत्री हे करू
हो मेत्रे साहेब या.
या.
या लवकर या. हे काय हे काय
पप्पा पप्पा
ओटी करू नको. ओटी नको.
असंच ठेव.
हम्म, असेच ठेवा.
कशाबद्दल बोललेलो होतो काय?
हो ना, आयुष माझं म्हणजे उंचापासून पडलेलो, तर त्याका त्रास झालो थोडं. तर मी देवीक सांगितलेलं, म्हटलं व्यवस्थित म्हणजे कर म्हटलं.
आपलं बरं होण्यात मग आपलं आपलं आयुष सांगा.
नाव काय याचं? आई. सांगा.
बघ बाबा महादेवान तू गणपती गजानन आई भगवत बारापात त्यांची ग्रामदेवता बारापात घरचो देव हे आयुष आणि ते आपलं झाडापासून पडलेलं होतं, त्यासाठी आपलं.
बरा होण्यासाठी तुझ्याकडे आपलं तो पाताळ तोरण बोललेला होता, त्या तोरण हा मान्य करून दे.
पाणी एकदम खाली गेलंय. आडाचं पाणी एकदम खाली गेलंय.
कारण पाणी मस्त येतं. हम्म. हा, पातळ आहे.
हा, पाय भाजतायत पण. आला का? पाय भाजले. हे पाण्यात आलो म्हणून.
चला.
चला.
काय ना हा, दोन्ही भरले त्यांनी वर.
हे बघा, आणि इकडे देवळाच्या बाजूलाच आहे भाजी मार्केट.
तुम्ही वर गेलात नाही.
सर्व प्रकारच्या भाज्या आहेत इकडे. काय घेतलं का भाज्या? घेतले ना? काय घेतलं? एवढं? बर, सगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत. कोबी. हो, तुम्ही कुठनं आले? कोल्हापूरवरनं? हो, कोल्हापूरनं भाज्या येतात. हां,
हीच काय करायची एवढी नको आम्हाला.
बरोबर मंदिराच्या बाजूलाच. आणि हे दररोज येतं का मग? प्रत्येक शनिवारी, प्रत्येक शनिवारी येतात कोल्हापूरवरनं हे सगळ्या भाज्या घेऊन.
ते ते खायचे होते.
जांभोड्यातलं हे शनिवारचा बाजार, भाजी बाजार.
घाबर कशी?
मस्त असं देवीचं दर्शन झालं आणि देवीचं दर्शन घेऊन ओटी वगैरे भरून आता चाललो आम्ही परत घराकडे. आणि घराकडे असा स्पेशल बेत आहे. हाडोळे साहेब बघा काय काढताय, बोरं बोकरं.
बोकर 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 बोकराचं झाड आहे.
अरे वा, बोकरं खूप दिवसांनी बघितलं, खूप वर्षांनी.
हा हा
एक नंबर.
अरे पहिले हे पुस्तकाला चिटकवायला वगैरे हेच वापरायचे ना,
तोडायची घरी घ्यायचे
हा
ते लोणचं पण घालतात.
हे करू
भारी भारी बोकरं.
ही बारीक आहे, ही बारीक
खायचं नाही नाही नेऊ फाट्या
हे बघा
साईज आहे साहेब.
तोडून नेऊ थांबा.
मस्त कवडी लागलेत बघा, लगडलेत बोकरं.
खातात हे?
हा हम्म हा बरोबर आहे, पिशवी तोडतो अजून याला बघा.
आमच्याकडे लोणचं टाकतात काय सगळे नाही, ब्राह्मण लोक लोणचं टाकतात त्याचं. चिटकवायला पाकिट चिटकवायला बोकडाचं आणायचं लगेच चिटकवलं, गम धारी
हा
अहो
जग जग मारतो तुमचा.
हे बघ
हे एवढं आयुर्वेदिक आहे ना, काय सांगायचे तुम्हाला.
आहे ना,
काय बोलताय, कसं
मग
आमच्याकडे झाडं होते आमच्या रानात.
ते?
हा भारी लागतं ते खायला, एक नंबर.
खायचं गोड आहे अहो. आ, चिकट असतं ना, विटॅमिन आहे लय त्याच्यामध्ये.
ए हे बघा.
चला ए चला,
विटॅमिन काय असतं तेच पोराला बोलवतो, पोरं तिकडे टाइमपास
हम्म
काय त्याचा विषय नव्हे हा.
करतात. <laughs> त्याला नाही जमत त्याला एवढं.
हम्म
ही तुम्हाला सांगतो, ही तुमची वेगळी आहे. आमच्याकडे अशी मोठी मोठी बोकरं.
हा आमच्याकडे पण मोठी मोठीच बोकरं आहेत, बोकरं आहेत.
इकडे ए
हे गाडी बघा रे. घरची एवढी आवडीने खातील त्यांना बघा, त्यांना नेऊन टाक.
हम्म
अहो, तिकट आहे जाम. आज तिकट म्हणजे
तिकड म्हणजे काय.
आयुर्वेदिक आहे जास्त.
आणि हे बघा कोकणातली शेती, म्हणजे अजून शेती नाही, वेळ आहे अजून, पण अशी कोपऱ्या कोपऱ्यांची शेती. आणि ही सगळी रानं आहेत ते आमच्या सासऱ्यांची.
आता नांगरलं तर नांगरू शकत नाही ना.
नाही नाही, भाजावळ करायला लागेल ना पहिली. केली आहे. हां हां,
एक दोन आणि तीन हे आमच्या भावाला दिले
हा
एक दोन आणि तीन.
आणि हा चौक नाही त्या रस्त्यापर्यंत
हां,
हा
एक आहे.
सगळं करता तुम्ही.
हे त्यांचं आहे पूर्ण, म्हणजे आमचं आहे. हां
जमीन तुमचीच आहे म्हणायचं, बरं.
हो, आमचीच आहे. आता तिथं तांदूळ खातो ना, म्हणजे आमचीच आहे.
हो बरोबर. तांदूळ काय सगळंच खातात, गरीबाला तरी तांदूळ खा.
हे बघा, रोज आम्ही फक्त करवंदच खातोय. का आडोळे?
हम्म
आडोळ्यांचं म्हणणं आहे जिंदगीत खाल्ली नाही तेवढी चार दिवसात खाल्ली.
गोड तर गोड
भरपूर करून तर खाली गोड आहे, एकदम गोड.
अरे तर करवंदावरच आहे, जेवत पण नाही, नुसती करवंदच खाते. आपल्या सगळ्यात लहान मुलांनी pipani बनवली बघा. आवाज येतोय का?
बाळानी
वाजवणाऱ्याचे हे पाहिजे.
हा, हे पानांची pipani आहे बघा, बाळ pipani वाजवतोय.
बाळ pipani वाजवत.
आणि हे बघा बांबूची झाडं, बांबू. आणि सध्या कोकणातले डिमांडिंग बांबू कुठलं? तिवा, तिवा बांबू. शंभर बांबूंचे पाच हजार, म्हणजे एका बांबूचे पन्नास रुपये.
हो.